मानवाच्या कृतींमुळे पर्यावरणाचे जे नुकसान होते आहे याबद्दल आपण बोललो. आज आपण पर्यावरणाचे संतुलन ठेवण्याच्या प्रयत्नांविषयी बोलणार आहोत. पर्यावरण संरक्षणासाठी जागतिक स्तरावरचे प्रयत्न. हा समतोल राखण्यासाठी जागतिक स्तरावर अनेक प्रकल्प सुरू झाले. हवा, पाणी आणि जमीन प्रदूषित होऊ नये यासाठी जगभरातील अनेक देश वेगवेगळे कायदे करतायत. यात सगळ्यात महत्त्वाचे आहे पर्यावरणाच्या असंतुलनामुळे निर्माण होणाऱ्या धोक्याविषयी लोकांमध्ये जाणीव आणि जागृती निर्माण करणे, आणि यासाठी देखील अनेक देश काम करतायत. जैवविविधता टिकवण्याचे प्रयत्न. चला आता आपण एक एक करून याबद्दलची माहिती घेऊया. जैवविविधता उद्याने. दोन हजार दहा हे साल जैवविविधतेचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून साजरे करण्यात आले. जैवविविधता वाचवण्याकरता आणि वाढवण्याकरता राखून ठेवलेल्या क्षेत्राला जैवविविधता उद्याने असे म्हणतात. येथे जैवविविधतेचा अभ्यास देखील केला जातो. महाराष्ट्रातील पश्चिम घाट अशाच जैवविविधतेने नटलेला आहे, म्हणून भारत सरकारने हा भाग संरक्षित भाग म्हणून घोषित केला आहे. राष्ट्रीय उद्याने. वन्यजीवांच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी काही महत्त्वाची क्षेत्रे राखून ठेवली जातात, त्यांनाच राष्ट्रीय उद्याने असे म्हणतात. राष्ट्रीय उद्याने अधिक संरक्षित असतात. वन्यजीवांना त्रासदायक ठरतील अशी कुठलीच कामे येथे करता येत नाहीत. जसं पाळीव पशूंना चरायला नेणे इत्यादी कामांना इथे बंदी आहे. महाराष्ट्रात एकूण सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. त्यांची नावं आहेत ताडोबा राष्ट्रीय उद्यान, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, पेंच राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली, गुगामाळ राष्ट्रीय उद्यान, चांदोली राष्ट्रीय उद्यान. अभयारण्य. विशिष्ट प्राण्यांचे, वनस्पतींचे संरक्षण व्हावे आणि संवर्धन व्हावे यासाठी जे वनक्षेत्र किंवा पाणलोट क्षेत्र नैसर्गिक वनसंपदा कायद्याप्रमाणे राखीव असते त्यांना अभयारण्य असे म्हणतात.
आपल्या राज्यात तब्बल सत्तावन्न अभयारण्ये आहेत. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात मायणी नावाचा एक तलाव आहे. या तलावात उत्तर आशियातील सायबेरिया प्रदेशातून रोहित पक्षी स्थलांतर करून येतात. येथे पक्ष्यांचे अभयारण्य आहे. अंडी आणि मांसासाठी माळढोक पक्षाची शिकार केली जायची. परिणामी त्यांची संख्या कमी होऊ लागली. म्हणून सोलापूर जिल्ह्यातील नान्नज येथे माळढोक पक्षाचे अभयारण्य आहे. दाजीपूर अभयारण्यात गव्यांचा कळपच्या कळप आढळतो. त्याचबरोबर हरिण, सांबर, चितळ यांचे कळपही दिसतील. कधीकधी लाल मातीत बिबळ्या वाघाचे चाललेले ठसे दिसतील. जंगलात साळिंदर, अस्वले, साप, नाग यांचीही रेलचेल सुरूच असते. महाराष्ट्र राज्याच्या जंगल खात्याने याकडे खास लक्ष देऊन या अभयारण्याची चांगली जोपासना केली आहे. बोर अभयारण्य हे सातपुडा म्हणजे पूर्व पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर सीमेपासून सुरू होऊन कान्हा येथील मैकल टेकडीपर्यंत आहे. वन्य प्राण्यांची शिकार होऊ नये आणि जैवविविधता टिकून राहावी तसेच ती संवर्धित व्हावी म्हणून एकोणीसशे सत्तरमध्ये या क्षेत्राला वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले. येथे तृणभक्षी आणि मांसभक्षी प्राणी मोठ्या प्रमाणात आढळतात. अभयारण्य आणि राष्ट्रीय उद्याने सरकारच्या नियमांवर आधारलेले असतात. येथे त्या त्या नियमांप्रमाणे काम होत असते. पण कधीकधी वाटते पशु पक्ष्यांना अभय देण्यासाठी सरकारी नियमांची गरजच काय? आपण स्वतः त्यांची काळजी घेऊ शकतो की. आणि ज्या लोकांना हे कळतं तिथे हे पशु पक्षी अगदी बिनधास्त राहू शकतील. याचेच उदाहरण आहे पुणे अहमदनगर रस्त्यावर पुण्यापासून पन्नास किलोमीटर येथे असलेली मोराची चिंचोली हे गाव. येथे सुमारे अडीच हजार मोर आहेत. येथे पूर्वापार लावलेली चिंचेची झाडे आहेत आणि येथील ग्रामस्थांनी या झाडांची छान निगा राखल्यामुळे येथील वातावरण पक्ष्यांना राहण्यासाठी अगदी अनुकूल आहे. अशा प्रकारे चिंचोली ग्रामस्थांच्या आपुलकीमुळे पक्ष्यांना इथे अभय मिळाले आहे.
मुलांनो, भारतीय संस्कृतीमध्ये सुद्धा वनसंरक्षणाचा विचार दिसतो. देवराई हे त्याचेच उदाहरण आहे. देवराई नावाचा अर्थ देवाच्या नावाने राखलेले आणि पवित्र समजले जाणारे वन. याच भावनेमुळे येथील एकही झाड तोडले जात नाही. देवराईमध्ये उंच उंच वृक्ष आणि त्यांची खोडे जाड जाड असतात. येथे विविध प्रकारे प्राणी दिसू शकतात आणि विविध पक्षीगण आढळू शकतात. या देवराया अनेक औषधी वनस्पतींचे भांडार असतात. या देवराया प्राचीन काळातील अभयारण्यच म्हणावी लागतील. मुलांनो, निसर्ग मानवांच्या गरजा पूर्ण करू शकतो, पण समजा आपण हव्यास केला तर मात्र पर्यावरणाचे संतुलन बिघडू शकते आणि त्याचा परिणाम पशुपक्षी, वृक्ष, वनस्पती यांच्यावर नाही तर आपल्यावर सुद्धा होणारच आहे. म्हणून आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या प्रत्येक कृतीकडे अगदी काटेकोर पाहणे गरजेचं आहे. आपण काय शिकलो? पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी देश काय करत आहे? जैवविविधता उद्याने, राष्ट्रीय उद्याने आणि अभयारण्ये म्हणजे काय? जैवविविधता उद्याने, राष्ट्रीय उद्याने आणि अभयारण्ये यांची उदाहरणे. देवराई म्हणजे काय? स्वाध्याय. पर्यावरणाचे संतुलन ठेवण्यासाठी आपण आणखीन काय करू शकतो? खाली दिलेल्या कृतींपैकी कुठली कृती चुकीची आहे आणि कुठली बरोबर आहे? एक, कारण नसताना वहीची पाने फाडणे. दोन, घरातील ओल्या कचऱ्याची घरातच विल्हेवाट लावणे. तीन, सांडपाणी प्रक्रिया न करताच नदीत सोडून देणे. चार, प्लास्टिकच्या पिशव्यांचा किंवा बाटल्यांना रस्त्यावर फेकून देणे. पाच, वस्तूंचा पुन्हा पुन्हा वापर करणे. तीन, यातील कुठले चित्र योग्य आहे आणि कुठले चित्र अयोग्य आहे याबद्दल वर्गात चर्चा करा. चार, महाराष्ट्राव्यतिरिक्त भारतात असलेल्या दोन अभयारण्यांची नावे सांगा.